एवढी कळतळ करायची नाही आता गेला की गेला मोबाईल आपल्या सुटला या मैदानातला फैरालचा भेरा सुटला हिंद केसरीचा पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरी चा मान खुराच्या रिवीर बाराच्या बारा जण पडतात आणि बारा सहाचल्लोष्रोनवाले ड्रोन वाले ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायचंय ड्रोन वाले विश्वा ड्रोन वाले आपण या ठिकाणी स्टेज वरती यायचंय विश्वजित दादा ड्रोन वाले आपण ड्रोन घेऊन स्टेज वर ये ड्रोन वाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेज वर ड्रोन वाले?